नमस्कार. टी व्हीवर अक्षय आणि माहीचा इंटरव्ह्यू चालू असतो आणि त्यांना काही क्वेश्चन विचारले जातात आणि ते आन्सर देत असतात. आता ते लाईव्ह सगळं दाखवत असतात टी व्हीवर आणि देविका इकडे बघत असते. आता तिकडे माहीला आपल्या अक्षयसारखा आवाज येतो म्हणून ती खाली येते बघायला आणि ती देविकाच्या मागे उभं राहून बघत असते. तर अक्षयच्या बाजूला बसलेली ही मुलगी कोण आहे? माहीच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली असते आणि तिला एक एक वस्तू ओळखायला सांगितलेल्या असतात. माही ही सगळ्या वस्तू बरोबर ओळखते, सगळ्या प्रश्नांची बरोबर उत्तरं देते. अक्षय टाळ्या वाजवत असतो आणि आता माही आपल्या डोळ्यावरची पट्टी काढते आणि आता समोर रमा टी व्हीवर माहीला बघते आणि तिला मोठा धक्काच बसतो. सेम टू सेम आपल्यासारखी अक्षयला अक्षयच्या बाजूला बसलेली ती मुलगी कोण आहे हा तिला मोठा प्रश्न पडतो आणि ती तिच्याकडे बघतच राहते. आता देविकाला कळतं मागे कोणतरी आलंय म्हणून देविका मागे बघते तर मागे रमा उभी असते. आता रमाला तिथे बघून तिला धक्का बसतो, कारण रमाने टी व्हीवर बघितलेलं असतं अक्षयच्या सोबत बसलेली मुलगी ही सेम टू सेम आपल्यासारखी दिसत आहे. आता रमा मनात विचार करते म्हणजे अक्षयने दुसरं लग्न केलेलं नाहीये, अक्षयला माहीतच नाहीये की त्यांची खरी रमा मी आहे, कोणीतरी खोटी रमा बनून त्यांच्यासोबत राहत आहे, पण कोण असेल ती खोटी रमा, मला शोधून काढलंच पाहिजे. असं बोलून रमा तिथून आपल्या रूममध्ये जाते. तेव्हा देविका म्हणते थांब थांब, काय बघितलंस तू टी व्हीला? तेव्हा रमा बोलते मी काहीच नाही बघितलं. देविकाने टी व्ही बंद केलेला असतो आणि आता देविका म्हणते काय जे काही बघितलं असशील ते सगळं विसरून जा, कळलं ना? तेव्हा रमा म्हणते ठीक आहे. रमा रूममध्ये येते आणि विचार करत असते. तिला बरं वाटत असतं की अक्षयने आपल्या दुसरं लग्न केलं नाही आहे, पण त्याच्यासोबत असणारी सेम टू सेम माझ्यासारखी दिसणारी मुलगी कोण आहे हे तिला शोधून काढायचं असतं. म्हणून ती आता रात्रीच्या वेळेस सर्वजण झोपल्यावर हळूच खिडकीतून उडी मारते आणि बाहेर येते आणि बाहेर आल्यावर धावत ती मुकादमांच्या घराच्या इथे येते, बंगल्याबाहेर येते आणि आता ती बंगल्यात शिरणार तेवढ्यात तिथे मा मागून नीलसुद्धा आलेला असतो. आता ती नीलला बघते आणि तिथे लपते. नील तिला शोधत असतो पण ती नीलला काही भेटत नाही. आता शेवटी ती चोर पावलांनी मुकादमांच्या बंगल्यात येते. आता बंगल्यात ती आत शिरते आणि आपल्या रमाला बघून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. ही कोण आली असं म्हणून सर्वजण ओरडतात, रमा रमा असं ओरडतात आणि अक्षय धावत येतो आणि म्हणतो कुठे कोण रमा, रमा तर माझ्या बाजूला आहे. तेव्हा लगेच माहीसुद्धा बाहेर येते आणि आता माहीसुद्धा सेम टू सेम आपल्यासारखी दिसणारी दुसरी मुलगी बघून तिलासुद्धा धक्का बसतो. तेव्हा अक्षय म्हणतो रमा. तेव्हा रमा धावत जाऊन आपल्या अक्षयला मिठी मारते. अक्षय अक्षय मी जिवंत आहे, मी तुमची खरी रमा. आता अक्षयला काही समजत नसतं, खरी रमा खोटी रमा काय चाललंय हे. आता सीमाला बाकी सगळ्यांना माहीत असतं की जी अक्षय सोबत आहे ती खोटी रमा आहे, ती माही आहे आणि आता जी आली आहे ती खरी रमा आहे. पण आता कोणच काही बोलत नाही. अक्षय म्हणतो काय चाललंय हे, दोन दोन रमा कशा काय? आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसला असतो की आता काय करायचं. तर आता कोणच काहीच बोलत नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.